बुधवारी सेन्सेक्समध्ये वाढ झाली तर आज पुन्हा घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्स पाचशे बेचाळीस अंकांनी खाली आला तर निफ्टीसुद्धा एकशे सत्तावन्न अंकांनी कोसळला. देशांतर्गत शेअर बाजारात आज विक्रीचा दबाव असल्यानं सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी बहुतांश शेअर्स लाल रंगात बंद झाले. सर्वाधिक घसरण Tech Mahindra, Reliance Industries, Infosys, H C L, Trent या कंपन्यांची झाली, तर Tata Motors, Tata Steel, Titan, Sun Pharma, Eternal या कंपन्यांचे शेअर्स वाढले. बुधवारी भारतीय शेअर बाजारात तेजी होती, त्यामुळं सेन्सेक्स पाचशे चाळीस अंकांनी वाढला होता. आज बरोबर उलटी परिस्थिती झाली आणि पाचशे बेचाळीस अंकांनी सेन्सेक्स खाली आला. I T कंपन्या आणि एफ एम सी जी कंपन्यांच्या शेअर्समध्ये सर्वाधिक विक्री झाली. दिवसभरात सेन्सेक्स पाचशे बेचाळीस अंकांनी घसरला आणि ब्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशीवर आला, तर निफ्टीमध्ये एकशे सत्तावन्न अंकांची घट झाली आणि पंचवीस हजार बासष्टवर स्थिरावला. मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सची आज चांगली विक्री झाली. दिवसभरात Tech Mahindra, Infosys, Trent, Nestle India या कंपन्यांचे शेअर्स घसरले, तर Tata Motors, Sun Pharma, Titan, Tata Steel यांचे शेअर्स वधारले. एकूणच बुधवारच्या तेजीनंतर आज भारतीय शेअर बाजार पुन्हा खाली आला आणि गुंतवणूकदारांची धाकधूक वाढली.